धाराशिव लोकसभेसाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं आनंद काशीद यांच्या उमेदवारीला हिरवा कंदील. नमस्कार, आपण पाहतात पी एम न्यूज. आता पाहूया सविस्तर बातमी. दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे समस्त मराठा समाजाच्या वतीनं बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. धाराशिव लोकसभेसाठी आनंद काशीद यांच्या उमेदवारीसाठी एकमत झाल्याचे स्पष्ट झाले असून त्यांच्या नावाची शिफारस बार्शी तालुक्याच्या वतीने करण्यात आली आहे. होऊ घातलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षाच्या सध्या जोर बैठका चालू असून विविध पक्ष संघटना सध्या आराखडी बांधण्यात दंग असतानाच मराठा समाजाच्या वतीनं उमेदवारी जाहीर झाल्याने आता निवडणुकीत खूपच अटीतटीची होणार असल्याचे एकंदरीत चित्र सध्या तरी धाराशिव लोकसभेत दिसत आहे. सध्याचे मराठा समाजाचे लोकप्रिय नेतृत्व मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशानुसार एक लोकसभा एक अपक्ष उमेदवार उभा करण्याच्या अनुषंगाने वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे सकल मराठा समाज बांधवाच्या वतीनं बैठक पार पडली. सदर बैठकीत चार ठराव मंजूर करण्यात आले. यामध्ये मनोज जरांगे पाटील जो आदेश देतील त्यालाच प्रमाण मानले जाईल. एक लोकसभा एक उमेदवार, तसेच ज्यांना जास्तीच्या संख्येने लोकसभेच्या निवडणुकीत उभा राहावयाची आहे त्यांनी वाराणसी लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवावी असेही यावेळी सांगण्यात आले. तसेच धाराशिव लोकसभेसाठी आनंद काशीद यांच्या उमेदवारीसाठी यावेळी शिक्कामोर्तब झाले असा ठराव या बैठकीत यावेळी एकमतानं मंजूर करण्यात आला. यावेळी सकल मराठा समाजाच्या वतीनं धडाडीचे नेते विकासदादा मगर, मराठा सेवा संघाचे अध्यक्ष धनंजय गरड, राजाभाऊ देशमुख, राजाभाऊ चव्हाण, विनायक घोडके, सज्जन करंडे, किशोर देशमुख यांच्यासह समस्त मराठा समाजाचे विविध संघटनेचे विविध पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पी एम न्यूजकरिता मी राम बिडकरसह प्रतिनिधी समाधान गायकवाड, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.